फ्रीजच्या दुकानात गेलो.
कुठले आणायला का?
हो.
हम्म.
गिफ्ट देणार पप्पा. लांब जातेला कसे आंबे विचारायला आई.
खाली उतर तू. ए दादा, की जाऊन.
तर नसतं भाऊ आहे. चैन बघ की.
हा करच राहील ना तुला तर. नाईट पॅन्ट एक ढिगारा पडलाय. कुठे आहे? स्लॅब वरती आहे, वरती आली. झाला का चहा?
गाडी घेऊन गेले आता कशाला?
तुला. हो. कोणतं गाव? बीड. कमेंट करा सर्वजण, लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा. पाऊस येणार काय? काय माहिती, आठ दिवस होऊन गेले हो, आठ आठ दहा दिवस झाले कंप्लीट पाऊस नाही. आणि नुसतं वारं सुटले. हाय, हॅलो, गाव कोणतं आहे? बीड. पाऊस आहे का? पाऊस नाही आहे, वारं सुटले नुसतं. तुमच्या इकडं आहे का? महेश हाय, रवी हाय. हे कसलं वारं सुटले. हो आहे, इकडं नाहीये पाऊस.
कसं लागल, कसं लागल लागल.
वारच आहे. हो ना, हो आहे लातूरला. ओके. हा येणार. हो, येईल पाऊस.
हाय, तुम्ही शेती आहे का? शेती नाही, आमची शेती गावाकडे आहे. कहाँ से हो? बीड. हाय. ए दादा जाऊन ये की, ती चाललंय उठून. पण सकाळ सकाळ नाही, पण सकाळी पप्पाला जायचंय मग. सकाळी पप्पाला जायचंय.
तीच म्हणते सकाळी
त्याला विचारून ये म्हणा, आता येते दोघ जण गाडीवर.
अय दाद्या, दाद्या, अय, जाऊन चाललं ना, आता येते तुझ्या गाडीवर.
की नो तुम्ही काय करता? मी काहीच नाही, घरीच असते. हा
दादा काय करायचं?
रविवार सुट्टा आहे का? हो ना. आपलं काय, कुठे फिरायला गेला का ताई? नाही बाबा, आम्ही नाही कुठे फिरायला जात, वरती येतोच पाच वाजता स्लॅबवरती. कोणत्या गावाच्या मॅडम? आम्ही बीड. नंबर देता का तुमचा? नाही आहे नंबर, नाही भेटणार. काय म्हणता बीडकर? काय नाही, बोला. चहा वगैरे झाला का सर्वांचा? खंडाळा तालुका जत. ओके. रील्स वर भारी दिसता तुम्ही. बीडच्या का? हो. तुम्हीच नाही जेवला काय? हो. आता कसं जेवण, आता दुपारी जेवण केलं. तुम्ही झाला का चहा? हो. पाऊस वगैरे या दोन तीन दिवसात पडला का तिकडे आपल्याकडे मॅडम? नाही ना, आठ दिवस झाले पाऊस नाही.
वैशाली ताई,
गेल्या शनिवारी पडलेला होता कंप्लीट, आठ दहा दिवस झाले.
मम्मी, वैशाली ताई,
आहे का? हा या
वैशाली ताई
कुठे ते?
गेल्या, तिकडे गेल्या. लेकरू आज लेकरूच्या बाजारी.
आम्ही बारामती मधून बघतोय तुम्हाला. ओके. डोळ्यावरती काय लागले तुमच्या? कुठं काय लागले? काही नाही. ऊन खूप आहे ताई, डोक्यावर रुमाल वगैरे घेत जावा. हो, दुपारी असते. आता बघा हे वारं सुटले, आबाळ पण आले. हे बघा आबाळ किती आले. पाऊस काय पडत नाही, वाऱ्यानं वर जातो.
सुंदर. काळी काळी पाऊस चौकट चालू आहे. चहाला दूध नाही, कोरा चहाच. हो का? कोणता जिल्हा आपला? बीड. रुपाली ताकोडे हाय. स्माईल तर घ्या. नवरा काय करतो? माझे मिस्टर ड्रायव्हर आहे, ओनली ड्रायव्हर. पुणे. कुठं राहता? आम्ही बीडला. मी सुद्धा बारामतीहून बोलतोय आपल्याशी. ओके. कोणता जिल्हा आपला?
आंबरच खायचे.
मी सुद्धा ड्रायव्हरच आहे. हो का? मुले किती? हे बघा, एवढे दिसतात. तीन आहेत. हे दोन तिकडे पलीकडे एक उभा आहे. तीन आहेत. दिसते काकू माझं नाव प्लीज. बघ बरं पप्पा आले का बघ की आहे.
दादाला नाही त्याला
आलं दोन मिनिटं किती वेळ लागला त्यांना?
किळी आणायला लावणार.
कालच आणली होती की.
नाही, काल कुठे आणलेले?